नमस्कार, मी धैर्यशील पवार, योगा सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित योगा वेलनेस इन्स्ट्रक्टर आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो सुप्त पादांगुष्ठासन 1, 2, 3 आणि 4. तर ही 4 सुप्त पादांगुष्ठासन 4 प्रकारांमध्ये आहे. हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला पाठदुखी, कंबरदुखी, त्याचप्रमाणे सायटिकाचा प्रॉब्लेम तुम्हाला अजिबात होणार नाही. तर हे खूप महत्त्वाचं असं सुप्त पादांगुष्ठासन आसन आहे. तर याचा विधी आपण पाहणार आहोत, कसं करायचं ते नेमकं. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला पाठीवरती झोपायचं. मी तुम्हाला पुढच्या बाजूने करून दाखवतो, त्याचनंतर आडव्या मॅटवर पण करून दाखवतो. एक तुमच्याकडे बेल्ट घ्या किंवा ओढणी असेल, काही असेल, एक मोठा टॉवेल असेल तर तो घ्यायचा. पहिल्यांदा पाठीवरती झोपायचं पूर्ण. तुमच्या पंजाला बेल्ट किंवा तुमची ओढणी लावा, खालच्या बाजूला ठेवा. दोन्ही हाताने तुमच्या दिशेने ओढायचं, जेवढं वर ओढता येईल तेवढं वर खेचायचं आणि साधारणतः एक 5 ते 10 सेकंद ओढून धरायचं. तुमचा चवडा जो आहे पुढचा तो तुमच्या बाजूला, टाच वरच्या बाजूला करायची, वरच्या दिशेने. गुडघा हा भाग सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आणि जेवढा शक्य होईल तेवढा तुमच्या बाजूला ओढायचा. हे झालं पहिलं सुप्त पादांगुष्ठासन 1 आहे. परत आपण लावतोय डाव्या पायाला, दोन्ही हाताने बेल्ट पकडायचा, हे पण तेवढ्या सेकंद धरून ठेवायचं, पुन्हा बेल्ट खाली सोडा. आता सुप्त पादांगुष्ठासन 2. सुप्त पादांगुष्ठासन 2 करताना तुम्हाला सेम तीच प्रोसिजर आहे. फक्त आता जो बेल्ट आहे तो एका हातात ठेवायचा आणि पाय हळूवारपणे तुमच्या उजव्या साईडला ठेवायचा. जमिनीपासून 1 ते 1.5 फूट अंतरावरती, 1 फुटावरती ठेवला तरी चालेल. असा धरून ठेवायचा, सावकाशपणे खाली ठेवा, टेकवा, सोडा अलगदपणे आणि जवळ घ्या. आता हे डाव्या पायाचं पाहू. सुप्त पादांगुष्ठासन 2 चाललेलं आहे. पहिल्यांदा सुप्त पादांगुष्ठासन 1 मध्ये यायचं, 1 मधून सरळ 2 मध्ये जायचं. आधी नजर टाकायची, पाय आपला बरोबर आहे का, जमिनीपासून समांतर आहे का. शक्य होईल तेवढा तुमच्या डोक्याच्या बाजूने वरती आणण्याचा प्रयत्न करायचा.
सावकाशपणे सोडा. आता आपण सुप्त पादांगुष्ठासन 3 पाहणार आहोत. तर या सुप्त पादांगुष्ठासन 3ला तुम्हाला बेल्टची गरज पडणार नाही, तर याला तुमच्याकडचं ब्लँकेट किंवा एखादा लोड असला तर तो चालू शकतो. तर आता आपण पाहतोय सुप्त पादांगुष्ठासन 3. तुमच्या कमरेच्या जवळ लोड ठेवा. साधारणतः तुमच्या गरजेनुसार अंतर ठेवायचं, एक 4 किंवा 5 बोटापेक्षा जास्त अंतर. तुमचा उजवा पाय गुडघ्यात वाकवायचा आणि तो सरळ अलगदपणे त्या लोडवरती ठेवायचा. तसा लोड तुमचा ॲडजस्ट करायचा आणि तुमचा डावा हात उजव्या गुडघ्यावरती दाबायचा. जेवढं प्रेस करता येईल तेवढं प्रेस करायचं आणि उजवीकडे पाहायचं. हे झालं सुप्त पादांगुष्ठासन 3. आता तुमचं डावा, तर अशा पद्धतीनं सुप्त पादांगुष्ठासन 3 झालं. आता आपण सुप्त पादांगुष्ठासन 4 पाहणार आहोत. सुप्त पादांगुष्ठासन 4ला हे रोज जर तुम्ही केलं एक 10, जास्तीत जास्त 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटात तुम्हाला ही सगळी आसनं होतील. सायटिकाचा, कंबरदुखी, पाठदुखी अजिबात राहणार नाही. पहिल्यांदा सुप्त पादांगुष्ठासन 1 मध्ये यायचं आणि आता विरुद्ध हाताने, म्हणजे तुमचा उजवा पाय तर डाव्या हाताने बेल्ट पकडायचा आणि विरुद्ध बाजूला पाय खाली वाकवायचा प्रयत्न करायचा. जेवढा शक्य तेवढा जाईल तेवढा वाकवा. मान तुमची सरळ राहिली पाहिजे, फक्त हा कमरेकडचा हा भाग ट्विस्ट झाला पाहिजे. त्यानंतर तुम्ही अलगद सोडून दिलं तरी चालेल. त्याचप्रमाणे आता दुसरी बाजू, लेफ्ट साईड, सुप्त पादांगुष्ठासन 1, विरुद्ध हातात बेल्ट ठेवायचा, पाय एकदम सरळ, नजर वरती ठेवायची, मान या बाजूला नाही करायची, फक्त हा भाग जो आहे तुमचा हा भाग ट्विस्ट होईल तुमचा. अलगदपणे सोडून देऊ शकतो. तर अशा पद्धतीनं पादांगुष्ठासन 1, 2, 3, 4 हे आपण पाहिले. तर तुम्हाला एक साईड व्ह्यू याचा दाखवतो पटदिशी. पटपट पटपट आपण 1 ते 4 क्रमांक घेऊया.
सुप्त पादांगुष्ठासन 1. एक मध्ये दोन्ही हातात बेल्ट धरा, पाय उचला, जेवढा शक्य तेवढा वरती घ्यायचा. पंजा तुमच्या बाजूला, टाच वरच्या बाजूला. दोन्ही हातांनी बेल्ट, ओढणी जे काय असेल तुमचं ते तुम्ही पकडू शकता. त्यानंतर सावकाश हळूवारपणे पाय खाली आणायचा. हे 15 ते 30 सेकंदाचा एक होल्डिंग पिरियड ठेवा तुम्ही. हळूहळू करायचं, सुरुवातीला 5 ते 10 सेकंद, त्यानंतर जशी जशी सवय होईल तसं तसं तुम्ही 30 सेकंदाच्या पुढेही जाता. हा पाय जो आहे हा सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा, असा गुडघा बेंड वगैरे नको, एकदम सरळ ठेवायचा. दोन्ही हातांनी बेल्ट पकडायचा, टाच वरच्या दिशेने करायची. तर हे झालं सुप्त पादांगुष्ठासन 1. आता सुप्त पादांगुष्ठासन 2 मध्ये जाऊया आपण. 2 मध्ये जाताना पहिल्यांदा 1 मध्ये यायचं, दोन्ही हातांनी बेल्ट पकडायचा, टाच वरच्या दिशेने उजव्याच हातात बेल्ट पकडायचा आणि उजव्या दिशेनं जमिनीच्या दिशेने खाली आणायचा. हा साधारणतः जमिनीपासून अर्धा ते 1 फूट उंचावर पाय ठेवला तरी चालेल. होल्डिंग पिरियड ठेवायचा जरा वेळ आणि मग सावकाशपणे खाली तिथे ठेवला पाय, बेल्ट लूज केला तरी चालेल. आता दुसरा डावा पाय, दोन्ही हातांनी बेल्ट पकडलेला आहे आपण. आता त्याच हातात, डाव्याच हातात बेल्ट ठेवलेला आहे, जमिनीच्या दिशेने घ्यायचा अर्धा ते 1 फूट वरती आणि सावकाशपणे खाली सोडवायचा. तर हे झालं सुप्त पादांगुष्ठासन 2. आता सुप्त पादांगुष्ठासन 3. 3ला बेल्टची गरज नाहीये, त्यावेळेस तुमचं लोड किंवा ब्लँकेटला या बाजूला तुम्ही उजव्या बाजूला ठेवा पहिल्यांदा. साधारणतः तुमच्या कमरेच्या रेषेमध्ये ठेवायचं. आपण पहिल्यांदा डावा पाय घेतोय, डावा गुडघा वाकवायचा आणि ते लोडवर ठेवायचा, हा गुडघा, आणि त्यानंतर त्याला दाब द्यायचा, उजव्या हाताने तो दाबायचा. बरोबर तुमच्या या भागामध्ये ताण बसतो कमरेच्या. आता या बाजूला तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तो उजवा गुडघा आहे आपण तो लोडवर ठेवलेला आहे.
त्यानंतर तुमच्या डाव्या हाताने उजवा गुडघा त्या लोडवरती किंवा तुम्ही जे ब्लँकेट ठेवलं असेल त्या उंचीचं ब्लँकेट घ्यायचं, मांडीच्या थोडंसं वरती आलं पाहिजे आणि मग डाव्या हाताने प्रेस करायचं, नजर समोर ठेवायची. या इथं बरोबर तुमचा ताण बसतो कमरेला. तर हे झालं सुप्त पादांगुष्ठासन 3. आता सुप्त पादांगुष्ठासन 4. सुप्त पादांगुष्ठासन 4 मध्ये येताना सुरुवातीला बेल्ट पुन्हा तुमच्या पंजांवरती लावा. सुप्त पादांगुष्ठासन 1 मध्ये यायचं, दोन्ही हातात बेल्ट धरायचा. आता यावेळी विरुद्ध हातात बेल्ट धरायचा. सुप्त पादांगुष्ठासन 4ला तुमचा उजवा पाय असेल तर डाव्या हातात बेल्ट ठेवायचा आणि विरुद्ध बाजूला पाय तुमचा जमिनीच्या दिशेने न्यायचा. सुरुवातीला 1 ते 1.5 फुटाचंच अंतर ठेवायचं, पाय जास्त खाली नाही घेतला तरी चालेल. हळूवारपणे सोडा. हे झालं उजव्या पायाचा. आता डावा पाय पाहू, विरुद्ध हातात ठेवायचा. तर या उजव्या हातात कंबर नजर समोर ठेवायची. सावकाशपणे पाय खाली घ्यायचा, बेल्ट सोडायचा. तर अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूने सुप्त पादांगुष्ठासन पाहिले. तर सुप्त पादांगुष्ठासन हे खूप तुमच्या सायटिका, कंबरदुखी, पाठदुखीवर खूप प्रभावशाली आहे. तुम्ही एकदा करून पहा, जरूर तुम्हाला याचा फायदा, खूप चांगला फायदा याचा मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कमेंट्स करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.